ए दाद्या, विचार ना तेवढं, निघली कशी विचार ना. 7:15ची गाडी म्हणली होती ती, निघली कशी विचार फक्त. हा, मग करू फोन. हा, साडी बिडी काय ड्रेस बीस घेईन ती तिच्या हाताने, पण मला हे पटला रंग बिंग जरा उलसाक नाही का, आवडून का रे तिला? जसे मी कवा केलेच नाही आळूचे पानं, उगा ताडीला आवडत म्हणून आज केले सकाळ सकाळ. म्हणलं मागच्या बारचीने राहिले होते करायचे. तुमच्या फोनचा नीटनाटका मोठा आवाज करून ठेवलाय का? आणि मग कसा नाही आला अजून फोन? टाइम तर झालाय. कशी आहे ना काय ना अजून. काय आता मी बी साडी बदली ते नाही ते अशा येड्यानी पाऱ्या साड्या बघितले का मग लय बोलत ही तायडी. अरे ताडीला इंद्रायणी भात आवडतो ना, आता मस्त चिकट होतो पण तिला आवडतो, लावते ना आज उलसाक. कशी याय ना काय ना अजून, 1 वाजत आलाय. काय बायाच्या जातीचं लईच अवघड आहे, पोटचा गोळा असून 12-12 महिने गाठी बिठी होत नाही. कवाची वाट बघत आहे. आली ग मै चिमणी. सकाळचं म्हणते ना त्यांना, अहो फोनचा आवाज बघा आवाज बघा, पण माझ्याकडे कोण ध्यान देत आहे. धर पाणी पी. तसाच डबा उताना केला ते थोडं तूप जास्त पडले, काय नाही होत खाय. लईच तब्येत खराब करून घेतलीस पण तायडे. हा ना, म्हणलं तायडी यायची 7-8 दिवस. हा मग नाही यायचं मला, लेकरू यायचंय म्हणलं घरी ना, आपण कुठं रानात पळावा, म्हणून मी काल 2 दिवस बाया लावूनच करून घेतलं होतं सगळं. हा हा जा तुम्ही. वरला कडली सविता बी भेटली होती बरं का काल, विचारित होती. सगळे तो लावलेलेच आहेत, पाणी घालत असते का मावा ती मी सोनाराच्या दुकानात, आणि तिने तिथल्या त्या बुगड्या आता करतात ना पोरी, त्या केल्या, मी बी घेतल्या तुझ्यासाठी. माझ्याकडे तरी कायचे पैसे, पण तेच आपले उली तिली उली तिली साचून ठेवते. बघ बरं तुला आवडतात का कशा, नाही तर मग बदलून आणतो आपण. बघ ना तो बरं चाललंय ना ग, पण काही कमी जास्त असन तर सांगत जाय बरं का, दम कोंडून घेत जाऊ नको, बोलत जाय. आईला बापाला सांगितल्याने काय कमीपणा नसतो, सांगत जायचं. दाद्या लेकरू कुठं जाईन एकटं उन्हान तानाचं, 12चं ऊन पडलंय आता, 5च मिनिटं जायचं. धर शर्ट घाल, जाय पटकन, जाय बाबा जाय जाय. तुला त्या काकुनी चहा प्यायला बोललं होतं, माझ्या ध्यानात नाही राहिलं सांगायचं. ये तेवढी 5 मिनिटात जाऊन, दादाला सांगितलं मी घेऊन जायला. जाय ये पटकन जाऊन, जाय ग उभ्या उभा जाय, येता जाता विचारित राहते तुला त्या ताईचं काय चाललंय काय नाही, यावा दोन शब्द बोलून जाय बरं. की मग थोड्या वेळाने आपण त्या मंदिरात पाया पडून येऊ तर. हा हा इथं नारळ ते सोडीते, फोनवर बोलत ना. तायडे शेवग्याच्या शेंगा आणि कांद्याची पात केली, खीर करते थांब, खीर करते उशी. त्या शिकली त्या 15-15 दिवसाला माहेर आलाय का, आता नागपंचमीला आलती का त्याच्या परत काय काय नाही होतं तवा बी आलती. तायडे दुपार उलशेत लाडू करते, तुला आवडत असते रव्याचे लाडू, डाळीचेच खाल्लेस ग, रव्याचे नाही खाल्ले ना, करते मी थोड्या वेळाने. ह्यो फोटो बघ, अख्ख्या जत्रात 2 तास रडत होती माझ्या मागं, फोटो काढायचा आहे फोटो काढायचा आहे फोटो काढायचा आहे. तायडे उलशेत धपाटे करू का संध्याकाळच्याला, खाशील ना दहीन धपाटे? थांब करते उलशा. मस्त वाटतं जीवाला, अजून 8 दिवस राहा, 4 दिवस असे भुरकून निघून गेले का. पण काय सगळ्या आयांचं तेच आहे, लेकीचं येणं जाणं बघत बसायचं आता फक्त.
लेकीचं येणं जाणं बघत बसायचं आता फक्त. अगं याला मी दुसरी पिशी देते तुला, त्या बॅगेत नको घालू. एवढी रुची बॅग घेऊन चालली ती, त्याच्यात तुझ्या साड्या ड्रेसच बसत आहे का? मी याला दुसरी ताडपत्रीची पिशी देते. हे बघ, याच्या दिवाळीचा फराळ दिलाय. तुपल्या घरी गेला ना सगळ्यांना जेवताना वाढायचं बरं का. ध्यान देऊन वाढे बरं का बाई, सगळं दिलं. माया ध्यानात नाही आता कुठुली. मागच्या बारची नाही का ती ओढणी राहिली होती तुई, तुला पटली ना पण ही? हा मग उद्या जाताना नेसून जाय. हे बी ठुई, याच्यात उलशिक हरभऱ्याची डाळ आहे. ठुई ग, तारळाची चटणी करीन म्हणलं होतं उलशिक, ती राहिली बा सगळी गडबडच. हा याच्यात उलशिक थांब देते, डबाच ने जाय, असा असाच ने जाय, सांडायची नाही. याच्यात काय फराळाचं आहे दिवाळीचं, आणि याच्यात तुलशे हरभरे आणि ते भाजीपाला उलसाक दिलाय, आळूचे पानं ते आहेत. बाकी काही नाही. आज परत आळूचे पानच केलेत म्या. <laughs> दर हे तुपलं गळ्यातलं काढून ठेवतस, साडी ठुई चांगलं. हा नाही रस्त्याने नको घालू, चोरा चिलटाचं नको घालू रस्त्याने, साडी ठुई आणि चांगलं बॅगेत ठेवू तुपल्या. करून भरे बरं का सगळं, नाही तर मग अर्ध इकडं आणि अर्ध तिकडं होतं. लेकरं बाळ नाही तवरच राहणं होत असते. तुला म्हणलं अजून 4 दिवस राय. कायचं एकदा लेकरं बाळ मागं लागल्यावर 2 दिवस कोणी सोडीत, त्यांच्या शाळा आणि त्यांचे क्लास आणि त्यांचं काय नून बाय नून करता करताच जातं. हा मग कायचं माहेर मग कायचं काय, राहिली असते अजून 4 दिवस. आता का येशील का तायडे? आता नाही यायचीच लवकर, थेट उन्हाळ्यात. बघ मध्ये जमलं तर ये मग. दादाला पाठीन मी एखाद दिवशी घ्यायला. हा काय नाही होत, 2 दिवस यायचं. आता कसे गोड दिसते बघ बरं पाय, फार काळे पडले होते ते पायातले, बदलून घेतले बरं झालं नाही का. लेकरू जायचंय तर दादाला तरी कुठं झोप येते, रोज 9 वाजताच झोपत असतोय आणि आज 12 वाजले तरी झोपाना. अरे झोप ना. सकुबाईला बिचारीचा जीव म्हातारा झालाय आणि ती सुनबाई उलसक बरं बघत नाही तिला उलसक. आता सासू जरी असली तरी ती आईच्या ठिकाणीच असती. मला कसं तू इथं मम्मी जेवलीस का, खावलीस का, काय करती, बसली का, उठली का विचारती, तसंच सासूला बी विचारीत जायचं. कुठली बाई बाई बरं आंघोळ करून घे ना. काय नाही, 5-6 चपात्या केल्यात फक्त आणि भेंडीची भाजी केली थोडी सोबत. नको एक झोप हा रस्त्याने घेऊन खात असते हे पुढं केलं नाही. आणि तायडीच्या सोबत पैसे द्या काही कमी जास्त थोडं जाऊ द्या. दाद्यात आहे सोबत पण तिच्याजवळ बी द्यावा काही थोडंफार. जुन्या बायका पहिल्या म्हणत नव्हत्या का, लेकीला माहेर पण भेटावा म्हणून लेकीची आई सासरी नांदत असती. नाही बाय रडत नाही, मला काय झालंय रडायला, लेकरू मग सुखात आहे तिकडे किती कमी, रडायला काय झालंय मला. हा मग जाय जपून, फोन कर पाव असल्यावर.